भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. शस्त्रसंधीला सहमती दर्शवत दोन्ही देशांनी हल्ले थांबवलेत. मात्र पाकिस्तानसमोरची आव्हानं काही कमी होण्याचं नाव घेताना दिसत नाहीयेत. कारण आता बलूच लिबरेशन आर्मीने म्हणजेच BLAने पाकिस्तानला इशारा दिलाय. दक्षिण आशियात नवीन व्यवस्था आवश्यक झाली आहे असं म्हणत बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तान सरकारला महत्त्वाचा इशारा दिलाय. तसेच बलूच आर्मीनं परदेशी प्रॉक्सी असल्याचा दावा देखील फेटाळून लावलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात या गटानं स्वतःला या प्रदेशात एक गतिमान आणि निर्णायक पक्ष म्हणून स्वतःचं वर्णन केलेलं आहे. पण बलूच आर्मीनं पाकिस्तानात किती हल्ले केले आहेत आणि का केले आहेत आणि भारताबद्दल बलूच आर्मीचं नेमकं म्हणणं काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. BLAनं दावा केला आहे की त्यांनी पाकिस्तानच्या लष्करी आणि गुप्तचर ठिकाणांवर हल्ले केले. कब्जा केलेल्या बलुचिस्तानच्या 51हून अधिक ठिकाणी 71 हल्ले केल्याची माहिती BLAनं दिली आहे. परदेशी प्रॉक्सीचा आरोप देखील त्यांनी फेटाळला आहे. BLAनं स्पष्ट केलं की बलूच राष्ट्रविरोधी किंवा एखाद्या राज्यापुरती मर्यादित शक्ती नाही. BLA कोणाचा मोहरा नाहीये. क्षेत्रीय सैन्य, राजकीय आणि राजनीतिक घडामोडींमध्ये आमचं स्वतःचं स्थान आहे आणि आम्ही आमच्या भूमिकेबद्दल पूर्णपणे जागरूक आहोत असं देखील BLAनं म्हटलं आहे. पाकिस्तानवर जोरदार हल्ला करत BLAनं पाकिस्तानवर दहशतवादाला प्रोत्साहन दिल्याचा आरोप देखील केला आहे. भारताला थेट संबोधित करताना BLAनं म्हटलंय की पाकिस्तानकडून शांतता, युद्धविराम आणि बंधुता याबद्दल प्रत्येक गोष्ट ही फसवणूक आहे. युद्धाची रणनीती आणि तात्पुरता यांचा हा डाव आहे. BLAनं एका प्रसिद्धीपत्रात दावा केला आहे की त्यांनी पाकिस्तानी लष्कर तळावर मोठ्या प्रमाणावरती हल्ले केले आहेत. BLAचे प्रवक्ते जियंद बलूच म्हणाले की या आठवड्याच्या सुरुवातीला भारत पाकिस्तान लष्करी तणाव शिगेला होता. BLAनं सुद्धा पाकिस्तानी सैन्याविरोधात दंड थोपटलेत. कब्जा केलेल्या बलुचिस्तानात 51हून अधिक ठिकाणी 71 हल्ले केले, जे अनेक तास चालले. हल्ल्यामध्ये लष्करी ताफे, गुप्तचर केंद्र आणि खनिज वाहतुकीच्या वाहनांचा समावेश होता. बलूच म्हणाले, या हल्ल्याचा उद्देश फक्त शत्रूचा नाश करणं नव्हता, तर भविष्यातील युद्धासाठी सैन्याची तयारी होती. पाकिस्तानवर दहशतवादाला प्रोत्साहनाचा आरोप BLAनं पाकिस्तानच्या सैन्य आणि गुप्तचर संस्था ISIवर दहशतवादाचा प्रोत्साहन दिल्याचा आरोप देखील केला आहे. BLAनं एका निवेदनात म्हटलं आहे की पाकिस्तान फक्त जागतिक दहशतवाद्यांना प्रोत्साहन देण्याचं केंद्र नाही, तर लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि ISI सारख्या घातक दहशतवादी गटांच्या विकासाचं केंद्र आहे. बरं, या बलूच आर्मीचा इतिहास काय आहे आणि ही संघटना नेमकी काय आहे यांचा इतिहास आपण थोडक्यात एकदा जाणून घेऊयात. बलूच लिबरेशन आर्मी म्हणजेच BLA या संघटनेला पाकिस्तान, UK आणि अमेरिकेसह अनेक देशांमध्ये दहशतवादी संघटना म्हणून जाहीर केलेलं आहे. पाकिस्तानमधील सुरक्षा दलं, पायाभूत सुविधा, पाकिस्तानातील काम करत असलेली चीनी कामगार आणि पाकिस्तानातील चीनी गुंतवणुकीवर हल्ले केल्याचा आरोप या संघटनेवरती आहे.
बलूच लिबरेशन आर्मी ही एक कट्टरतावादी फुटीरतावादी संघटना आहे. बलूच लोकांच्या स्वायत्ततेसाठी आणि अधिकारांसाठी लढत असल्याचा या संघटनेचा दावा आहे. 2000च्या काळात सुरुवातीच्या काळात ही संघटना उदयास आली. या संघटनेची स्थापना प्रमुख जे आहेत ते बलूच राष्ट्रवादी नेते सरदार खैर बख्श मारी यांचे पुत्र बलाच मारी यांनी अफगाणिस्तानात निर्वासित असताना केल्याचं मानलं जातं. बलाच मारी यांनी अधिकृतपणे कधीही या संघटनेची स्थापना केल्याचा किंवा तिचे नेते असल्याचा दावा केला नसला तरी या संघटनेच्या स्थापनेशी त्यांचा मोठा संबंध आहे. सुरुवातीच्या काळात बलूच लिबरेशन आर्मीमध्ये मोठ्या संख्येनं स्थानिक आदिवासी आणि टोळ्यांमधील लोकांचा समावेश होता. त्यावेळीस या संघटनेनं बलुचिस्तानच्या दुर्गम आणि डोंगराळ प्रदेशात गनिमी कावा पद्धतीनं हल्ले केले होते. बलाच मारी यांचा अफगाणिस्तानात मृत्यू झाल्यानंतर त्यांचे भाऊ हिरबायर मारी यांनी या संघटनेचं नेतृत्व स्वीकारल्याचं म्हटलं जातं. मात्र भावाप्रमाणेच हिरबायर मारी यांनी देखील या संघटनेचं नेतृत्व केल्याचा दावा केला नाही. कालांतरानं बलूच लिबरेशन आर्मीच्या डावपेचात बदल झाला आहे. ते आता गनिमी काव्यानं ग्रामीण भागात लढण्याऐवजी शहरी भागात आधुनिक पद्धतीनं वाढत्या संख्येनं हल्ले करत आहेत. या संघटनेत फूट पडल्यामुळं अस्लम बलोच आणि बशीर झैब यासारख्या नेत्यांना त्यातून काढून टाकण्यात आलं आहे. त्यातून बलूच लढ्यामध्ये आणखी विभाजन होत गेलं. 2018मध्ये अस्लम बलूच याचा अफगाणिस्तानमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर बशीर झेब याच्याकडे या संघटनेचं नेतृत्व आलं आहे. बशीर झैब आधीच बलूच स्टुडंट ऑर्गनायझेशन BSO या राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेशी संबंधित होते. या संघटनेवर पाकिस्तानी सरकारनं बंदी देखील घातलेली आहे. बशीर झैब याच्या नेतृत्वाखाली बलूच लिबरेशन आर्मी अधिक संघटित झाली आहे. ती आता अधिकाधिक डावपेच वापरत आहेत. यात आत्मघातकी हल्ल्यांचाही समावेश आहे. राष्ट्रवादी आणि फुटीरतावादी विचारसरणी असलेल्या संघटनेत झालेला हा महत्त्वाचा बदल आहे. बलूच लिबरेशन आर्मी यांनी विशेष करून पाकिस्तानातील चीनी कामगार आणि चीनी गुंतवणुकीला लक्ष देखील केलेलं आहे. ते याकडे बलुचिस्तानातील परकीय नियंत्रण, बलुचिस्तानच्या शोषणाचं प्रतीक म्हणून पाहतात. त्याचबरोबर पाकिस्तानी सुरक्षा दलाच्या जवानांवर देखील वारंवार हल्ले करण्यात आलेले आहेत. बलूच लिबरेशन आर्मीनं केलेले काही प्रमुख हल्ले 2020मध्ये कराची स्टॉक एक्सचेंजमधील हल्ला आहे. पाकिस्तानची गुप्तहेर संस्था इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स म्हणजेच ISIच्या मुख्यालयावरील देखील हल्ला आहे आणि कराची आणि बलुचिस्तानमधील चीनी इंजिनियरवर केलेले देखील हल्ले आहेत. अलीकडेच क्वेटा रेल्वे स्टेशनवर केलेला हल्ला देखील यामध्ये आहे, ज्यात की अनेक प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. हा होता बलूच आर्मीचा इतिहास. बाकी भारत पाकिस्तान संदर्भातील सर्व व्हिडिओ तुम्ही मुंबई तकच्या टाईमलाईनवरती पाहू शकता. बाकी तुम्ही पाहत राहा, वाचत राहा Mumbai Tak.